CMARATHI, चर्चाही होणारच.
नमस्कार, मी विनोद शिंगे. आज आपण आलोय नेस शिवपुरी इथं आळते जिल्हा परिषद मतदारसंघातील अत्यंत संवेदनशील मतदान जरी कमी असलं तरी हक्काचं मतदान असणारे हे गाव. आज या ठिकाणी महाविकास आघाडीनं प्रचार यंत्रणेत आघाडी घेतल्याचं चित्र दिसत असून सर्वच गटातटाचे नेते एकत्र आल्याचं चित्र दिसत आहे. परिणामी कसं का असेना पण प्राध्यापक अशोक कांबळे व महाविकास आघाडीच्या उमेदवारीसाठी या गावातील अनेक गटाचे नेते एकत्र आले असून त्यांनी महाविकास आघाडीचा विजय निश्चित करण्याचं धोरण ठरवले. या गावचे माजी सरपंच, ज्यांनी या गावाला एक चांगली विकासाची धुरा दिली, ज्यांच्या कालावधीमध्ये एक मोठं ग्राम सचिवालय तालुक्यातील उल्लेखनीय ठरलं, ते सुनीलजी देशमुख आपल्या समेत आहेत. साहेब नमस्ते.
नमस्ते.
नेमका आळते जिल्हा परिषद मतदारसंघाचा अजेंडा कोणता आहे?
अजेंडा हाच असेल की हा गावचा विकास, या भागाचा विकास, या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जे जे उपेक्षित गाव आहेत त्यांचा अजून विकास झालेला नाही. मग ते लक्ष्मीवाडे, बिरदेवाडे असेल, सावर्डेपासून नरंदे असेल किंवा नेस शिवपुरी असेल, मजले असेल, ह्या गावामध्ये खऱ्या अर्थानं विकास हा झालेला नाही. किंबहुना रस्ते असतील, त्या गावातली अनेक समस्या असतील, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा महिलांच्या समस्या असतील, त्या अजून ह्या सुटलेल्या नाहीत. आहेत तसे आहेत. प्रत्येक वेळी निवडणुका आहेत, त्या निवडणुका होतात, परंतु प्रलंबित जे प्रश्न आहेत त्याकडे नेते मंडळी दुर्लक्ष करतात आणि आहे त्याच 5 वर्षांनी येऊन हाय त्याच घोषणाबाजी करतात आणि भूलतापा देतात आणि निघून जातात. आमचा हा अजेंडा हाच आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, आदरणीय उद्धवजी ठाकरे शिवसेना गट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना त्यांच्या आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढवत आहोत. मला खात्रीने विश्वास आहे, त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जे उमेदवार दिलेले आहेत ते खरोखर स्थानिक उमेदवार आहेत, चळवळीतले आहेत, काम करणारे आहेत, विश्वास आहेत, जनतेत मिसळणारे आहेत. किंबहुना ते इतरासारखे भले त्यांच्याकडे पैसा कमी असेल परंतु अफवा पसरवणारे किंवा भूलथापा न देणारे आमचे असे उमेदवार आहेत. या उमेदवारांना आपण प्रचंड मताने विजय करावं. आम्ही गावच्या वतीनं BL Shinge साहेब असतील, BJ Patil साहेब असतील, अप्पा येडके असतील, म्हणजे सर्वच आम्ही गटातटाचे नेते आज महाविकास बाळासाहेब चव्हाण असतील, आम्ही सर्वच नेते मंडळी एकत्र येऊन एक गावचा विकास करण्यासाठी, त्या भागाचा विकास करण्यासाठी आम्ही चंग बांधलेला आहे. आमचे आजपर्यंत असलेले मतभेद या ठिकाणी आम्ही संपूर्ण विसरलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत.
नेमकं महाविकास आघाडी एकत्र येण्याचं बऱ्याच वर्षानंतर आपण सगळे दोस्त ग्रामपंचायतला वेगळ्या पटला होता, पण महाविकास आघाडीच्या जिल्हा परिषदसाठी पुन्हा आपण एकत्र आलात, यामागचा नेमका उद्देश काय?
आता आपण बघताय भाजपच्या काळामध्ये भाजप म्हणते की 75 वर्षात काँग्रेसने काय केलं, पण जे काय काँग्रेसने निर्माण केलेलं आहे, ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस आधी टाचणी देखील निर्माण होत नव्हती, दळणवळणाला साधने नव्हते. आज या भारतामध्ये जे जे काही औद्योगिक क्रांती झालेली असेल, विमान असतील, गॅस सुविधा असतील, रेल्वे असेल, हॉस्पिटल असतील, शाळा असतील, महाविद्यालय असतील, ही सर्व काँग्रेसच्या काळात झालेले आहेत. आणि आज तेच भाजप ह्या सर्व यंत्रणा ज्या शासकीय आहेत त्या विकण्याचं काम करत आहे. सुशिक्षितांना काम न देता त्यांना बेरोजगार करत आहे. जे त्यांनी पूर्वी निवडणुकीच्या पूर्वी जे आश्वासन दिली होती महागाई कमी करू, याच्यावर बोलायला ते तयार नाही आहेत. आज गॅस 325 रुपये भेटत होता, तो आज हजाराच्या घरात गेलेला आहे. पेट्रोल बघितला तर तुम्ही 46-47 रुपयाला होतं, त्या 100 पार करून गेलं. एकंदरीत हे भूलभुलैया आहे, हे भूलभुलैया कुठे थांबला पाहिजे. जनतेला माझं आव्हान आहे, तुम्ही अफवावरती किंवा भूलभुलैयावर विश्वास न ठेवता खरोखर विकास आणि खरोखर जे महाविकास आघाडी आहे त्यामागचं आम्ही विकासासाठी आम्ही एकत्र आलो. आदरणीय बंटी पाटील साहेब असतील, आमदार राजीव आवळे किसन असतील, माजी खासदार राजू शेट्टी साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब, या सर्वांनी एक मतानं एक दिलानं या ठिकाणी आपण चंग बांधलेला आहे. फक्त विकास आणि विकास आम्हाला करायचा आहे, भकास करायचा नाही, कुठल्याही भूलभुलैया द्यायचं नाही. भले आम्ही आर्थिक कमी असू, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि जनशक्ती नक्कीच या ठिकाणी विजय होईल असा मला आत्मविश्वास आहे.
चळवळीतला कार्यकर्ता असणाऱ्या प्राध्यापक अशोक कांबळे असतील, शिरीष थोरात असतील, अशा माणसांना नेजचे ग्रामस्थ नक्कीच सहकार्य करतील. परिणामी चळवळीत कार्यकर्त्यांना कधी वळवळ करत नाही आणि वळवळीत कार्यकर्त्यांना कधी चळवळ करत नाही. अनेक नेते येतील, अनेक उमेदवार येतील, आपल्याला भूलभुलैया देतील. उद्या गांधी बाबा सकाळपासून रस्त्यावर उतरतील. परिणामी या सर्व भूलथापांना बळी न पडता नेज गावच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही जसं एकत्र आलो तसंच महाविकास आघाडीसाठी नेज ग्रामस्थांनी एकत्र यावं व महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करावं असं आव्हान आता माजी सरपंच सुनील देशमुख यांनी व्यक्त केलं. त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. मी विनोद शिंगेसह कॅमेरामन प्रमोद सपकाळ, शिवपुरी.
धन्यवाद.